Hello friends, welcome to More Sir Academy. मित्रांनो, मी राहुल तुमचं आपलं सर्वांचं More Sir Academy या चॅनलला स्वागत करतो. तर चला मित्रांनो, आपण आजच्या सेशनमध्ये पाहणार आहोत इतिहास व राज्यशास्त्र इयत्ता दहावी यावरील मित्रांनो आपला राज्यशास्त्र यावरील पाठ पहिला संविधानाची वाटचाल याचा आपण स्वाध्याय पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, स्वाध्याय सुरू करूया. पण त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बाजूला दिलेली बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. तर पहा मित्रांनो, आपला प्रश्न क्रमांक पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधान पूर्ण करा. तर पहा मित्रांनो, आपला पहिला प्रश्न, महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थांमध्ये महिलांसाठी टिंबटिंब जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्याला चार पर्याय दिले आहेत. पर्याय अ पंचवीस टक्के, पर्याय ब तीस टक्के, पर्याय क चाळीस टक्के, पर्याय ड पन्नास टक्के. तर याचे योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय ड पन्नास टक्के. तर पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक दुसरा, पुढील कोणत्या कायद्याद्वारे महिलांना त्यांचे स्वातंत्र्य जपण्यास आणि स्वतःचा विकास साधण्यास अनुकूल वातावरण निर्माण केले आहे? तर पहा मित्रांनो, पर्याय अ माहितीचा अधिकार कायदा, पर्याय ब हुंडा प्रतिबंधक कायदा, पर्याय क अन्न सुरक्षा कायदा, पर्याय ड यांपैकी कोणतेही नाही. तर याचे योग्य उत्तर असेल मित्रांनो हुंडा प्रतिबंधक कायदा. पहा मित्रांनो, आपला प्रश्न क्रमांक तिसरा, लोकशाहीचा गाभा म्हणजे टिंबटिंब होय. तर पर्याय अ प्रौढ मताधिकार, ब सत्तेचे विकेंद्रीकरण, पर्याय क राखीव जागांचे धोरण, पर्याय ड न्यायालयीन निर्णय. तर पहा मित्रांनो, याचे योग्य उत्तर पर्याय ब असेल सत्तेचे विकेंद्रीकरण. तर पहा मित्रांनो, आपला प्रश्न क्रमांक दुसरा, पुढील विधाने चूक की बरोबर ते कारण आपल्याला स्पष्ट करण्यास सांगितले. तर पहा मित्रांनो, पहिलं विधान, भारतीय लोकशाही जगातील सर्वात मोठी लोकशाही मानली जाते. हे विधान चूक किंवा बरोबर असेल हे सांगायचे, त्याचबरोबर त्याचं स्पष्टीकरण पण सांगायचे. पहा मित्रांनो, हे विधान आपल्याला बरोबर असेल तर याचं स्पष्टीकरण सांगताना आपल्याला काय सांगता येईल, जसं की मित्रांनो, भारतीय संविधानाने स्वातंत्र्यपूर्व काळातील मतदानाच्या अधिकारासाठी असणारी सर्व बंधने रद्द केल्यामुळे मतदारांची संख्या वाढली असून मित्रांनो, संविधानाने स्वीकारलेल्या प्रौढ मताधिकारांच्या तरतुदीमुळे सर्व प्रौढ स्त्री पुरुषांना मतदानाचा अधिकार प्राप्त झाला आहे. त्याचबरोबर सुरुवातीस मताधिकारासाठी असणारी एकवीस वर्षाची अट ही अठरा वर्ष पूर्ण अशी केल्यामुळे मित्रांनो मताधिकार अधिक व्यापक झाला असून मतदारांची एवढी संख्या जगातील कोणत्याच लोकशाहीच्या देशात नाही, म्हणून भारतीय लोकशाही ही जगातील सर्वात मोठी लोकशाही मानली जाते हे आपल्याला सहकारण स्पष्ट करता येईल. पहा आपला दुसरा प्रश्न, माहितीच्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील गोपनीयता वाढली आहे. तर मित्रांनो, हे विधान चूक असेल. याचं स्पष्टीकरण पहा की लोकशाही अधिक सुदृढ होण्यासाठी आणि नागरिक व शासक यांचा परस्परांवर विश्वास वाढवण्यासाठी शासन काय करीत आहे हे नागरिकांना माहीत असणे आवश्यक असते. मित्रांनो, पारदर्शकता आणि उत्तरदायित्व ही चांगल्या शासनाची वैशिष्ट्ये या अधिकारामुळे प्रत्यक्षात येतात. जसे की शासनाचे व्यवहार अधिक खुले होण्यास या अधिकारांमुळे मदत झाली. म्हणून मित्रांनो, माहितीच्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील गोपनीयता कमी झाली आहे, नाही की वाढली आहे. तर पहा आपला प्रश्न क्रमांक तिसरा. मित्रांनो, संविधानाचे स्वरूप एखाद्या जिवंत दस्तावेजाप्रमाणे असते. तर याचे उत्तर पहा, संविधान हे लिखित स्वरूपात असले तरी ग्रंथात बंद झालेले नसून ते प्रवाही असते. मित्रांनो, संविधानात बदलत्या परिस्थितीनुसार बदल करण्याचा अधिकार संसदेला असतो. मित्रांनो, संविधानाच्या मूलभूत चौकटीला धक्का न लावता जनतेच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी संसद असे बदल करू शकते. संविधानाच्या या प्रवाही गुणधर्मामुळे त्याचे स्वरूप एखाद्या जिवंत दस्तावेजाप्रमाणे असते, त्यामुळे हे विधान बरोबर असेल मित्रांनो. पहा आपला पुढील प्रश्न क्रमांक तीन, पुढील संकल्पना स्पष्ट करा. तर मित्रांनो, आपल्याला हक्काधारित दृष्टिकोन दिला आहे, त्याची संकल्पना स्पष्ट करण्यास सांगितलं. तर पहा, स्वतंत्र भारताने लोकशाही शासन पद्धतीचा स्वीकार केला. मित्रांनो, ही पद्धत देशात अधिकाधिक रुजवावी, प्रगल्भ व्हावी यासाठी सत्तेवर आलेल्या प्रत्येक शासनाने प्रयत्न केले मित्रांनो. जसे की लोकशाहीकरणासाठी सुधारणा करताना नागरिकांकडे केवळ लाभार्थी म्हणून पाहण्याचा सुरुवातीला या सरकारचा दृष्टिकोन होता. मात्र इसवी सन दोन हजार नंतरच्या काळात मित्रांनो, नागरिकांना हक्क ही भूमिका घेऊन या सुधारणा येऊ लागल्या. म्हणून प्रत्येक नागरिकाला माहितीचा, शिक्षणाचा तसेच अन्न सुरक्षेचा केवळ लाभ व्हावा म्हणून कायदे केले गेले नाहीत मित्रांनो, तर ते नागरिकांचे हक्क मानले गेले. ह्या भूमिकेलाच हक्कदारी दृष्टिकोन असे म्हणतात मित्रांनो. तर पहा आपला पुढील माहितीचा अधिकार. तर मित्रांनो, याची संकल्पना स्पष्ट करताना आपल्याला सांगता येईल की शासनाने केलेल्या व्यवहारांची माहिती जनतेला मिळावी, त्याचबरोबर शासन आणि जनता यांच्यात सुसंवाद साधला जाऊन परस्परांविषयी विश्वास वाढावा यासाठी दोन हजार पाच साली मित्रांनो शासनाने माहितीचा अधिकार नागरिकांना दिला. त्याचबरोबर मित्रांनो, गोपनीयतेच्या नावाखाली शासकीय कारभारातील गैरप्रकार व अधिकारांमुळे दडपले जाऊ शकत नाही. त्याचबरोबर शासनाचा कारभार पारदर्शी होण्यास आणि आपण जनतेला उत्तरदायी आहोत याची जाणीव या अधिकारामुळे शासनाला होते. माहितीच्या अधिकारामुळे मित्रांनो लोकशाही आणि नागरिकांचे अधिकार यांचे सक्षमीकरण झाले. त्याचबरोबर शासनाच्या कारभारातील गोपनीयता कमी होऊन शासनाचे व्यवहार खुले व पारदर्शी होण्यास मदत झाली मित्रांनो. पहा आपला प्रश्न तिसरा, लोकसभेतील महिलांचे प्रतिनिधित्व हे स्पष्ट करताना आपल्याला सांगता येईल की संविधानकारांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी मित्रांनो सुरुवातीपासून स्त्री पुरुष समानतेचे धोरण स्वीकारून दोघांनाही समान राजकीय अधिकार प्रदान केले आहेत. त्यामुळे मित्रांनो एकोणीसशे बावन्नच्या पहिल्या लोकसभेत बावीस महिला निवडून आल्या होत्या. ही संख्या वाढत जाऊन दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत मित्रांनो अठ्ठ्याहत्तर वर जाऊन पोहोचलेली असेल. लोकसभेच्या एकूण जागांच्या पन्नास टक्के मित्रांनो स्त्रियांसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत असे विधेयक संसदेच्या पटलावर मांडले गेले आहे. मित्रांनो स्त्रियांच्या लोकसभेतील प्रतिनिधित्व वाढल्यास स्त्रियांवरील अन्याय दूर होऊ शकतो आणि तो होईलच आणि देशाच्या निर्णय प्रक्रियेत स्त्रियांचा सुद्धा सहभाग वाढेल. हे लोकसभेतील महिलांचे प्रतिनिधित्व आपल्याला संकल्पना स्पष्ट करता येते. तर पहा मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक चार, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. तर पहा मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक पहिला, मतदारांचे वय एकवीस वर्षाहून अठरा वर्ष केल्यामुळे कोणते परिणाम झाले? तर मित्रांनो भारतीय संविधानाने सर्व स्त्री पुरुष नागरिकांसाठी मतदानासाठीची वयोमर्यादा किमान एकवीस वर्षे पूर्ण अशी ठेवली होती. ही मर्यादा अठरा वर्षे करण्यात आल्याने युवा वर्गाला राजकीय अधिकार लवकर प्राप्त झाले. मित्रांनो आपले प्रतिनिधी कसे असावेत याबाबत निर्णय घेण्याचा अधिकार ह्या युवा वर्गाला मिळाला. त्याचबरोबर यांमुळे भारतीय लोकशाहीची व्याप्ती वाढून ती जगातील सर्वात मोठी लोकशाही बनली. मित्रांनो या निर्णयांमुळे भारतीय लोकशाही अधिक परिपक्व बनली, तसेच युवा वर्गाच्या राजकीय जाणीव अधिक प्रगल्भ होण्यास मदत झाली. तर मित्रांनो मतदानाचे वय एकवीस वर्षांहून अठरा वर्षे केल्यामुळे हे परिणाम आपल्याला पाहण्यास मिळतात. तर पहा आपला प्रश्न दुसरा, सामाजिक न्याय प्रस्थापित करणे म्हणजे काय? तर मित्रांनो सामाजिक न्याय प्रस्थापित करणे म्हणजे काय की ज्या सामाजिक बाबींमुळे किंवा विचारांमुळे व्यक्तींवर वा काही लोकांसमूहांवर अन्याय होतो त्या बाबी वा ते विचार नष्ट करणे. बरोबर मित्रांनो, व्यक्ती म्हणून सर्वांचा दर्जा समान मानणे व तशी धोरणे आखणे. त्याचबरोबर जात, धर्म, भाषा, लिंग, वंश, जन्मस्थान, संपत्ती इत्यादींवर आधारित श्रेष्ठ कनिष्ठ असा भेद न करता समान वागणूक देणे म्हणजे सामाजिक न्याय प्रस्थापित करणे होय. मित्रांनो सर्वांना विकासाची समान संधी देणे हे सुद्धा सामाजिक न्याय प्रस्थापित करणे होय मित्रांनो. तर पहा आपला पुढील प्रश्न तिसरा, मित्रांनो न्यायालयाने दिलेल्या कोणत्या निर्णयांमुळे महिलांच्या सन्मानाची व प्रतिष्ठेची जपणूक झालेली आहे? तर मित्रांनो न्यायालयाने वेळोवेळी दिलेल्या निर्णयांमुळे महिलांच्या सन्मानाची आणि प्रतिष्ठेची जपणूक होण्यास मदत झाली. घटस्फोटित महिलांना पोटगी देण्याचे पुरुषांवरील बंधन, तसेच मित्रांनो समान कामासाठी स्त्रियांना पुरुषांनी एवढेच वेतन या कायद्यांवर न्यायालयाने शिक्का मोतरब केले आहे. जसे की दुसरं पहा, वडिलांच्या संपत्तीत विवाहित मुलींचाही समान वाटा असेल. या न्यायालयाच्या निर्णयांमुळे स्त्रियांना आर्थिक सुरक्षितता सुद्धा मिळाली मित्रांनो. पहा तिसरं, प्रार्थनास्थळी सर्व स्त्रियांना मुक्त स्वातंत्र्य असेल. त्याचबरोबर या न्यायालयाच्या निर्णयांमुळे सर्व धर्मातील स्त्रियांना प्रतिष्ठा मिळाली. त्याचबरोबर चौथं, खाप पंचायती अधिकार न्यायालयानेच रद्द बातल केल्यामुळे स्त्रियांवर घातली जाणारी जुलमी बंधने मित्रांनो दूर होऊन त्यांना न्याय मिळाला. त्याचबरोबर न्यायालयाने दिलेल्या निर्णयातून स्त्रियांना प्रतिष्ठा मिळाली आणि सन्मान देणारे अनेक कायदे संसदेला करावे लागले. याने आपल्याला पाहण्यास मिळते मित्रांनो की न्यायालयाने दिलेल्या कोणत्या निर्णयांमुळे महिलांच्या सन्मानाची प्रतिष्ठेची जपणूक झालेली आहे. ते निर्णय आपण खालीलप्रमाणे पाहिले मित्रांनो. तर मित्रांनो, अशाच ठिकाणी हा स्वाध्याय आपला कंप्लीट झाला आहे. असेच नवनवीन स्वाध्याय पाहण्यासाठी मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर बाजूला दिलेली बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, जेणेकरून मित्रांनो आपले असे नवनवीन स्वाध्याय तुमच्यापर्यंत पहिले पोहोचतील. तर thank you friends watching this video. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye friends.